आमदार बघनात, खासदार बघनात, कोणी यायला तयार नाही साहेब.
सगळे नेते येऊन गेले सर इथं, पण कुठलंच काम होऊ शकत नाही.
हा, ॲम्ब्युलन्स येत नाही, रोडच असला आहे.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे लोकशाही भारत टुडे न्यूज मध्ये. ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर मांडत आहोत. मी आज आहे लातूर आणि परभणी जिल्ह्याच्या सीमेवर. हा जो रस्ता पाहतायत या इकडे या पॉइंट पासून इकडे परभणी जिल्हा चालू झालेला आहे आणि हा जो रस्ता दिसतोय हा परभणी आणि लातूरच्या सीमेवर हा बांधण्यात आलेला रस्ता आहे आणि या रस्त्याची बांधणी वीस वर्षापूर्वी झालेली आहे. विशेषतः म्हणजे असं की या भाग जो भाग आहे धसवाडी ते नाईकनगर हा रस्त्याचा भाग आहे आणि या धसवाडी आणि नाईकनगर या रस्त्यावरती तांड्या वाड्या वस्त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि या भागामध्ये शिक्षण महर्षी शिवाजीराव भिकाने साहेबांनी एक संस्था या ठिकाणी स्थापन केलेली आहे, जेणेकरून या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय उपलब्ध व्हावी या उद्देशाने ही संस्था बांधलेली आहे. आणि या संस्थेचं उद्दिष्ट असं आहे की या संस्थेतील बरेचसे विद्यार्थी हे राज्य पातळीवर खेळाडू म्हणून खेळलेले आहेत आणि सध्या ती परंपरा चालूच आहे. वीस वर्षापूर्वी बांधणी झालेल्या रस्त्याची सध्याची अवस्था जर आपण पाहिली तरी अत्यंत भयंकर अवस्था या रस्त्याची आहे आणि या रस्त्याकडे आतापर्यंत या भागातील म्हणजे आपल्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधीने कमालीचं दुर्लक्ष केलेलं आहे. बरेचसे पेशंट चांगल्या रस्त्याच्या अभावामुळे मयत देखील पावलेले आहेत. त्यामध्ये बरेचसे उदाहरणं आपल्यासोबत प्रतिक्रिया देताना या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांनी दिलेली आहेत.
ज्ञानोबा लक्ष्मण चव्हाण, राहणार नाईकनगर, तांडा. हो, इथं आश्रमशाळा आहेत दोन तीन, हे वरा फुट काढ साहेब, रोड आहे सर. तर हे दोन तीन शाळा सुद्धा असून कुणी बघायला तयार नाही. जिल्हा परिषदला निवडून दिले माणसं, सगळे केले, हो देता हो देता, आमदार खासदार सगळे करून देता करून देता म्हणले तर कोणी रोडकड बघणार, कुणी यायला सुद्धा तयार नाही साहेब. स सर्प डसून सुद्धा माणसं आमच्या इथले एक दोन माणसं गेलेत. अहो, तर दवाखान्यात पोचतोवर पोहोचले नाहीत. अहो, अशी कंडिशन ह्या रोडची झाली आहे. हा, वाहन येईना गेलेत, कोणी बघनात काय, आमदार बघनात, खासदार बघनात, कोणी यायला तयार नाही साहेब.
वाहनं गेले,
सांगू सांगू कदरला आम्ही गेलता, जाऊ जाऊ आला तरी कोणी यायला तयार नाही.
पुंडलिक रामदास चव्हाण.
काय ह्या रोडची अवस्था कशी आहे आणि कसं ह्या ठिकाणी प्रवास करतात?
काय साहेब, गोरगरिबाची हे जगणं मुश्किल आहे सर इथं. कुठले आम्ही समजा दूध व्यवसाय जरी केलो तरी कॅन खाली पडतंय, तसंच उचलायचं, निमिन सांडायचं, दूध द्यायला जायचं, उगं पोट भरण्याची अपेक्षा आहे साहेब इथं. आमदार साहेब आले, त्यांनी म्हणले आमच्या फंडतून काम देतो, सगळे नेते येऊन गेले सर इथं, पण कुठलंच काम होऊ शकत नाही. आमच्या इथले शिवाजी कोपनरचा मुलगा, एकच मुलगा होता, त्यांना दहा एकर जमीन आहे, त्यांना पान लागलं तर ते पान तिथपर्यंत तरी जाऊ जाऊ शकलं नाही. त्याच्या राग त्याच्या वडील सुद्धा आत्महत्या करून घेतली, कारण ह्या रोडची अवस्था अशी आहे सर. कुठलं भाड्यावाला गाडी मागवलं तर गाडी सुद्धा येत नाही ते आमच्याकडे. ते म्हणते बा तुमचा रस्ता खराब, आम्ही येऊ शकत नाही तुमच्याकडे, तुमचा रोड चांगला नाही, खड्डे खुड्डे आहेत, आमच्या गाडीचे पाटे मोडले तर कोण भरताल? ह्याच्यामुळे सर कुठलंच व्यवस्था नाही आमच्याकडे. एवढी मजबुरी आहे सर की इकडे गोरगरिबाला जगणं सुद्धा मुश्किल आहे. कुठलं बाजारला जायचं म्हणलं की हाल परिस्थिती, जाणं तरी मुश्किल. कुठलं म- एखादा माणूस बिमार पडले तर त्यांना सर आपल्या आपल्या स्वतःच्याच कोणाच्या गाडी मोटरसायकल मागून दमान खट्या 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 घेऊन जायचं, अशी परिस्थिती सर इथली. काही इथं अपेक्षा सांगण्यासारखी नाही. तुम्ही जाऊन बघा पडू आणि सगळे खड्डे खुड्डे देत, काही उपयोग नाही तिथं, काहीच राहिलं नाही बघा तिथं. हा, कुठले बी सर आमच्याकडे समजा कुठलं जायचं माणूस म्हणलं का अपेक्षा नाही, पाहुणे यायचं म्हणलं की ते तिकडे तिकडे गाडी थांबून येतात, मग कुठले येणार सो नाहीत पाहुणे आमच्याकडे.
काय वाटणार आहे आता? तुम्हीच बघा ना कसलं रस्ता करून ठेवलेत. शासनाने एवढीच विनंती आहे, शासनाने वेळोवेळी हे रस्ते दुरुस्त करून घ्यावं. विलक्षण आलं, मोठे मोठे आश्वासन आश्वासन तर आम्ही ऐकलेत भरपूर, पण त्याची पूर्तता झाली नाही आतापर्यंत आणि भविष्यात पण होईल म्हणून असं वाटत नाही. आश्वासन अं, फक्त निवडणुकीपुरतेच.
पावसामध्ये यावं लागते आम्हाला. शाळेवर थोडं ही असते आमची ड्युटी. पाच वाजता हे पावसामध्ये येत असता, हे चिखल पाण्याचं भिजत राहता हो का. त्याच्यासाठी व्यवस्था ही फक्त याची करा तुम्ही, रोडची रोडची व्यवस्थित व्यवस्था करा. हा, आमची लय परेशानी आहे. गुडघ्या इतकं आहे हे चिखल माती, एका दिवशी पडला हो का इथं लागलं, हे हात दुखाले तर, हा हे गिटी घुसून हात दुखालेत आमची. हा, तुम्ही काय करा, हे फक्त हे करायचं, सोय करायची आमची रोडची. रोडची सोय नाही आम्हाला.
असंच घेऊन जावं लागते. हा, लय अवघड आहे.
लय अवघड आहे आई. अहो वाट बघत बघत
हा, चलत कुठवर जावं, धसवाडीपर्यंत चलत जावं, नाहीतर गोळवाडीपर्यंत चलत जावं, असलं आहे आम्हाला.
आणि गाडी बोलवस वर
हा, गाडी येऊस तर त्याला येळ नाही, इथून वाहनच नाही की आम्हाला. हा, वाहन जर असल्यावर काहीतरी सोय जर होतं का ते. हा, त्याच्यासाठीच आहे आम्हाला म्हणणं. हा, हा.
डिलिव्हरीच्या पेशंटला काय म्हणजे कसं तुम्ही ह्या तुमच्या दवाखान्यात
आणि दवाखान्यात न्यायला व
गाडी अहमदपूरची आणि किनगावची बोल दोन लेकरू.
बोलवता, पण हे रोड असलाय म्हणून वाहन येत नाही तिकडं. हा, अँब्युलन्स येत नाही, रोडच असला आहे.
हा, आमची इथं परेशानी व्हायला डिलिव्हरीच्या बाईची.
हा? हे असं आहे.
शिक्षणाची गंगा जरी शिवाजीराव भिकाने साहेबांनी या भागामध्ये अं, संस्था स्थापन करून निर्माण केलेली असली तरी देखील या ठिकाणी दळणवळणाची मोठी अडचण या संस्थेमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसह या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणात त्याची किंमत चुकवावी लागत आहे.
या रस्त्यावरून जे प्रवास करणारे नागरिक आहेत ते या ठिकाणी प्रश्न असा करतात की आम्ही नक्की या व्यवस्थेचा भाग आहोत का, आणि जर असा आहोत तर आमच्यापर्यंत विकास का पोहोचत नाही, अशी खंत देखील त्यांनी या ठिकाणी बोलताना व्यक्त केलेली आहे. तर प्रश्न असा उपस्थित होतो की या व्यवस्थेला या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी हा रस्ता उपलब्ध करून द्यायचाच नाही का? वीस वर्षापूर्वी बांधणी झाल्यानंतर कुठली दुरुस्ती नाही किंवा नवीन बांधणी देखील या रस्त्याची होत नाहीये, असं देखील या ठिकाणी नागरिक आपल्याशी बोलताना व्यक्त होत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांची ही समस्या प्रकर्षाने जाणून घेऊन आणि तात्काळ यावर उपाययोजना उपाययोजना करून या नागरिकांना मजबूत असा रस्ता हे शासन देतं का, आणि या नागरिकांची जी होणारी असुविधा आहे ही तात्काळ हे प्रशासन सोडवतं का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, नाईकनगर तांडा, अहमदपूर.